The concept of combining chess and art is very special indeed. We are delighted to present a chess song titled Sabse Sundar Hai Ye Khel in Hindi, which means the most beautiful game in English.
सबसे सुंदर है ये खेल, नाम है इसका शतरंज। भारत में था ये जन्मा, भारत।
त्यामुळे बाळासाहेब हे वकील होते आणि अगदी बुद्धिबळाप्रमाणे त्यांनी वकिली केलेली आहे. बुद्धिबळ स्पर्धेमध्ये जे काही चाल असते, जे काही स्ट्रॅटेजीज असतात, त्या सगळ्या स्ट्रॅटेजी बाळासाहेब वापरत होते आणि त्यांनी अत्यंत एक उत्कृष्ट अशी त्यांची स्वतःचं प्रोफेशनल करिअर तर त्यांचं राहिलेलंच आहे, परंतु शाळेकरताही त्यांचं भव्य दिव्य असा त्यांचं कार्य आमच्या शाळेकरता, संस्थेकरताही राहिलेलं आहे आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज इथे ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. सर्व स्पर्धकांना मी शुभेच्छा देतो आणि इथे जमलेल्या सर्व त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा देतो आणि बाळासाहेबांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
ये जन्मा, बुद्धि का है ये अमृत। भारत की ये कहानी, जब होते थे यहाँ रण, तब एक ऋषि ने सोचा क्यों मारे जाते हैं जन। तब खेल ये बनाया, सबके जो मन को भाया। अब होगी शांति जग में, सबने लिया था ये प्रण। राजा के साथ रानी, हाथी के साथ घोड़ा, ऊँटों की भी सवारी, संग लेके आया प्यादा। 64 खानों की महिमा सारी दुनिया ने मानी, काले सफेद ने मिलकर अपनी पहुंच भी जानी। सबसे सुंदर है ये खेल। आओ सब बच्चों आओ, शतरंज तुम्हें सिखाऊं, इसकी गजब की बातें चलो तुमको मैं बताऊं। हाथी चले है सीधा और ऊंट भागे तिरछा, घोड़ा मारे छलांगे, हर कोई इससे डरता। रानी की बात कर दूं, है ये तो शक्तिशाली, हाथी और ऊंट की ताकत इस्तेमाल करने वाली, सबसे सुंदर है ये खेल। राजा चले है एक घर, पर ध्यान रखना इसका, जिसने बचाया इसको तो खेल हुआ है उसका। अब बात प्यादे की है, दिखने में सबसे छोटा, जो आगे बढ़ चले तो मुड़ता नहीं है पीछे, एक एक खाने में बढ़ता और मारता है तिरछा।
सुपरिचित आहोत. अतिशय इंथुजियास्टिक पर्सन. ह्यांच्या पुढे असं म्हणायची आवश्यकता नको की हे रिटायर्ड आहेत. खूप चांगलं व्यक्तिमत्व रघुनंदन देशपांडे सर. एकदा सगळ्यांनी, म्हणजे आपल्याच परिवारातले असल्यामुळे अभिमानाची गोष्ट आहे की रिटायर्ड झाल्यानंतर सुद्धा त्यांनी चांगले आणि म्हटलंच तर काही दिवस त्यांना बरं नव्हतं, परंतु त्यांच्या जिद्दीची दाद द्यावी लागेल. खूप चांगल्या प्रकारे त्यांनी शेवटच्या 5-6 दिवसामध्ये खूप चांगल्या प्रकारे त्यांनी खेळाची प्रॅक्टिस केली. यानंतर तिसऱ्या क्रमांकावर येत आहेत चिखलीचे विश्वजित लवाळे सर. लवाळे सरांना मी विनंती करतो, कृपया मान्यवरांकडून बक्षीस स्वीकारावं.
विश्वजित लवाळे सर हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी जानेमाने व्यक्तिमत्व ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारचे आहेत. चेससाठी फार डेडिकेटेड सर आहेत हे आणि चिखलीचं बरंचसं नाव ह्यांच्यामुळे आहे. यानंतर लवाळे सरांनी 6 पैकी 5.5 गुण म्हणजे एकही मॅच लवाळे सर हरले नाही. अतिशय चुरशीचं झालेलं आहे. वास्तविक पाहता तिसरा, दुसरा आणि पहिला या तिन्ही पण स्पर्धकांना 5.5 पॉईंट्स आहेत, परंतु त्यांचे बुकल्स पॉईंट्स, त्याच्यानंतर त्यांचे प्रोग्रेसिव्ह पॉईंट्स, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे बरेच नवीन टीचर आहे म्हणून स्पेशली सांगतो आहे की ज्यावेळेस त्यांना पण प्रश्न येतोय की सर याला पण 4 पॉईंट्स आहेत आणि मला पण 4 पॉईंट्स आहेत, मग याचा 7वा क्रमांक आणि माझा 15वा क्रमांक असा का होतो? त्याचं कारण असं आहे की तुम्ही ज्या ज्या प्लेयर्ससोबत खेळलेले असतात त्या प्लेयर्सच्या ची सुद्धा टोटल होते. म्हणजे तुम्ही जितक्या चांगल्या प्लेयर्सशी खेळणार आहात तेवढं तुमचे रेटिंग, तुमचं रँकिंग हे वरवर जात असतं. म्हणूनच या तिन्ही स्पर्धकामध्ये 5.5 पॉईंट जरी असतील तरी पण पहिले आणि दुसरा, आणि हे सर्व सॉफ्टवेअर देत असतं. ओके, आपण आता याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकाकडे वळू. दुसरं क्रमांकाचं बक्षीस जे आहे हे आहे रुपये 501 आणि बक्षीस देऊळगाव माळी येथील ज्येष्ठ शिक्षक आहेत विष्णू राजगुरू सर. अतिशय चांगल्या प्रकारचं त्यांनी खेळाचं प्रदर्शन केलेलं आहे. विष्णू राजगुरू सर स्वतः स्कॉलरशिपचे क्लासेस घेतात आणि खेड्यातल्या विद्यार्थ्यांना त्यांनी खूप चांगल्या प्रकारे शिकवून बरेचसे विद्यार्थी त्यांचे स्कॉलरशिपमध्ये येतात. अर्थात वेगळं सांगायची आवश्यकताच नाही की अशा लोकांचं बुद्धिबळ हे नक्कीच चांगलं असलं पाहिजे. खूप चांगल्या प्रकारे यांचं खेळाचं प्रदर्शन केलं यांनी. एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा सरांसाठी. यानंतर प्रथम बक्षीस जे जात आहे सहकार विद्या मंदिरचे किरण पाटील सरांचं. अतिशय उत्कृष्ट असे प्लेयर आहेत. सांगायला मला आवडेल की हे रेटेड प्लेयर आहेत, रेटेड प्लेयर आणि इथे आलेत. खरोखर खूप छान प्रकारे त्यांनी खेळाचं प्रदर्शन केलं. यांच्याकडूनही पण बरंच काही शिकायला मिळतं. मोठ्या मोठ्या मॅचेसमध्ये सर स्वतः मुंबई असो, अहमदनगर असो, पुणे असो खेळायला जातात. 1700च्या वर सरांचं रेटिंग आहे.
1100 रुपयाचं इनाम प्लस बक्षीस. हां, धन्यवाद सर, खूप चांगल्या प्रकारचं. पुन्हा एकदा सर्व स्पर्धकाचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि जो आपला उद्देश होता की विद्यार्थ्यांनाच चेस जर का शिकवायचं असेल तर त्याच्यासाठी शिक्षक हे चेससाठी तयार झाले पाहिजे. आणि मला असं वाटतं की खूप बऱ्या प्रकारे आज रिव्ह्यू येत असताना ते सांगत होते की नाही.
एक दिन बड़ा भी हमको बन के है ये दिखाता। हिंदी है हम, हिंदी है हम, हिंदी है हम, वतन है हिंदुस्तां हमारा हमारा। तो आओ खेले शतरंज, बुद्धि है जो बढ़ाता, यादाश्त भी हमारी बेहतर ये करता जाता। सबसे सुंदर है ये खेल, नाम है इसका शतरंज।
बुलढाण्यात भरली आजी माजी शिक्षकांची जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा. आजी माजी शिक्षक मंडळींनी गुगल लिंकद्वारे नोंदणी करून या स्पर्धेत भाग घेतलाय. मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला.